Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. नाशिक शहरात मोबाईल चोरीच्या घटनांना आळा बसावा या हेतूने नाशिक पोलीस आयुक्तांनी सर्व पोलीस ठाण्यांना सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने सातपूर पोलीस ठाणे हद्दीत एक मोबाईल चोरीस गेल्याची नोंद करण्यात आली होती. त्या तक्रारीची चौकशीसाठी युनिट दोनचे पोलीस पथक यांनी गुप्त बातमीदाराच्या आधारे माहिती घेता मोबाईल चोर हा मोबाईल विक्री करण्यासाठी श्रमिक नगर इथे येणार असल्याची माहिती मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा लावून मोबाईल चोर ज्ञानेश्वर रामदास जाधव, वयवर्ष पंचवीस, याला I T I colony, Shramik Nagar, Satpur येथून ताब्यात घेत त्याच्याजवळील बारा हजार रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत करण्यात आला आहे. त्यास पुढील कारवाईसाठी सातपूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. ही कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनच्या पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.